जिरे मोहरी टाकून घेऊ ऑइलमध्ये. जिरे मोहरी तडतडायला लागली की आपण कांदा टाकू, मिरची आणि कढीपत्ता. यामध्ये आपण हळद ॲड करू. हळद ॲड केल्यानंतर आपण याला चांगल्या प्रकारे स्टर करू. कांदा अगदी लालसर होईपर्यंत आपण याला परतवून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकू. जितक्या क्वांटिटीमध्ये आपले पोहे आहेत त्या अंदाजेनुसार आपण मीठ टाकू. जास्तही नका टाकू, नाहीतर पोहे खारट होते. याला चांगले परतवून घेऊ. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर आपला परतला जातो. त्यानंतर आपण यामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे टाकू, जे मी आधीच फ्राय करून ठेवले होते. तुम्ही डायरेक्टली टाकले तरी चालेल इनिशियल स्टेजला. याला आपण मिक्स करून घेऊ. तेल सुटेपर्यंत आपण याला परतवून घेऊ. आता बघा, याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आपण यामध्ये पोहे ॲड करू शकतो. याला तेल सुटल्यानंतर बघा, छान प्रकारे आपला कांदा सर्व काही मिक्स झालेलं आहे प्रॉपर एकदम. तर आता आपण यामध्ये पोहे ॲड करू, जे मी भिजवून ठेवले होते 2 ते 3 मिनटं. काही पोहे कडक असतात, तर तुम्ही 2 ते 3 मिनटं स्वच्छ धुवून त्याला 2 ते 3 मिनटं ठेवू शकता, जेणेकरून ते मऊ होतील. मऊ झाल्यानंतर ते आपण यामध्ये ॲड करू. आता मिक्स करू पूर्णपणे की हळद पूर्ण पोह्यांना लागेल. आता छान प्रकारे याला मिक्स करू. एकदम प्रॉपर कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता बघा, यामध्ये मी साखर टाकत आहे. साखर ऑप्शनल आहे, कारण आता यामध्ये जर सपोज जास्त तिखट लागत असेल तर काहींना साखर आवडते पोह्यात, काहींना नाही आवडत. तुम्ही नाही टाकले तरी चालेल इफ तुम्हाला नाही आवडत. आता आपले पोहे तयार आहेत. याला आपण गार्निश करू कोथिंबीरने आणि स्टर करू मस्तपैकी. आता आपले पोहे रेडी झाले आहेत. Please like and subscribe.